तुम्ही तू कसा आहेस? आम्ही असं ठरवलंय की तुझं सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला फॅसिलिटी, तुला जगवायचं शंभर वर्ष.
शंभर वर्ष नक्की सर.
आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे, लॉंग लाईफ, जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे साहेब तुझ्या बरोबर आहे.
हो.
काही टेन्शन घ्यायचं नाही आता.
Thank you.
तर आता असं ठरलंय की ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडीमध्ये जे जे तुला गरजा असतील शरीरामध्ये, हा, ते
हो. नक्की नक्की. Thank you, thank you for everything.
पण परत कॉन्फिडन्स वाढवायचा आणि मैदानावर यायचं.
नक्की नक्की नक्की.
मुलांना परत तुझ्यासारखे विनोद
मी लेफ्ट हँड, माझा मुलगा पण लेफ्ट हँडर आहे.
आता म्हणून सांगतो, असे विनोद कांबळी आपल्याला अजून घडवायचे आहेत या महाराष्ट्रा मुंबईतून. पण सेंचुरी, हा, क्रिसमसच्या दिवशी प्रॉमिस करायचं, सेंचुरी मारायची आपल्याला.